चला तर मग दोस्त हो, वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहाटे साडेचार वाजता मी हडपसरच्या दिशेने रवाना झालो. माझ्या घरापासून हडपसर हे तीन किलोमीटर अंतरावर आहे. तेथून मला पुणे स्टेशनला जाणारी बस पकडायची होती. तर व्हिडिओ काढत काढत एक तास मी हडपसरच्या दिशेने रवाना झालो. जवळपास अर्धा तासात मी हडपसरला पोहोचलो. हडपसरला पोहोचल्यानंतर माझी बस आली. बस आल्यानंतर पुणे स्टेशनचं तिकीट काढलं. पुणे स्टेशनचं तिकीट काढून मी पुणे स्टेशनकडे निघालो आणि जवळपास पंधरा ते वीस मिनिटातच मी पुणे स्टेशन येथे पोहोचलो. ते पण पहाटेचे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटे झाले होते. त्यानंतर मी तिकीट काढण्यासाठी मी पुणे स्टेशनच्या रेल्वे काउंटरवर गेलो आणि लोणावळ्याचं तिकीट काढलं. रेल्वेत बसल्यानंतर जसं तुमचं लक्ष आपत्कालीन खिडकी या नोटीस बोर्डकडे गेलं तसं माझंही गेलं. तासाभरातच आम्ही लोणावळा स्टेशन येथे पोहोचलो. त्यानंतर आम्ही चालत चालत लोणावळा एस टी स्टँडकडे जायला निघालो. दहा मिनिटातच मी लोणावळा एस टी स्टँडच्या इथे पोहोचलो. येथून आपल्याला खोपोलीला जायला एस टी मिळते. लोणावळा ते khopoli हे अंतर सुमारे चौदा किलोमीटर आहे. तर खोपोलीला जाण्यासाठी मी लोणावळ्यावरून एस टी पकडली. सुमारे चौदा किलोमीटर हे आपण लवकरच पार करू आणि मी तिकीट काढून khopoli येण्याची वाट बघू लागलो. लोणावळा आणि खंडाळा यांमध्येच बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. त्यांपैकी राजमाची, भुशी धरण, टायगर पॉईंट, विसापूर, लोहगड किल्ले यांसारखे. खोपोलीला पोहोचून झेनिथ वॉटरफॉलला जाण्यासाठी एखादी ऑटोरिक्षा किंवा बस पकडावी असं मनात आलं होतं, परंतु खोपोलीला पोहोचल्यानंतर एस टी स्टँडवरच मला आपले ऊर्जास्थान, स्मृतिस्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन झालं.
पाण्यात उतरलो. खरंच निसर्गाचा एक आविष्कारच म्हणता येईल, कारण की खोपोलीजवळ इतका सुंदर धबधबा आहे हे आता ऐकून होतं, आता प्रत्यक्ष पाहतोय.
फायनली आम्ही झेनिथ waterfall तिथं आलेलो आहे.
इतके दिवस फोटो, रील्स, व्हिडिओ यांमध्ये फक्त हा धबधबा पाहून होतो, परंतु आता प्रत्यक्षात मी खोपोलीतील झेनिथ धबधबा हा अनुभवतोय आणि त्याची मजा घेत आहे. खरंच khopoli यासारख्या सिटीमध्ये असून सुद्धा हा झेनिथ धबधबा इतका निसर्गरम्य आणि सुंदर आहे. सध्या पावसाचा जोर पण कमी आहे आणि पाण्याची पातळी पण कमी झाली आहे, त्यामुळे मी झेनिथ धबधबा या वॉटरफॉलचा प्लॅन केला होता आणि तो सक्सेसही झाला. अपेक्षेप्रमाणे मला खूप सुंदर आणि निसर्गरम्य असा देखावा पाहायला मिळाला आणि झेनिथ धबधबा हा खरंच खूप बघण्यासारखा आहे, परंतु पाण्याची पातळी आणि पावसाचं प्रमाण हे बघूनच येथे येण्याचा प्लॅन करावा.
डोंगरावरून कोसळणारा पांढरा शुभ्र धबधबा, निसर्गाने किमया केलेली हिरवाई आणि आजूबाजूचा परिसर, हे सगळं बघून मला तर झेनिथ वॉटरफॉलला खूप मजा आली. एक वेगळीच रिफ्रेशमेंट भेटली. आता झेनिथ धबधबा हा डोळ्यात भरून त्याला निरोप देण्याची वेळ आली. झेनिथ धबधबा भरभरून पाहिला आणि टाईम बघितला तर अजून बारा देखील वाजले नव्हते. मग तसंच मी kp वॉटरफॉलकडे जाण्यासाठी निघालो. मनसोक्त भिजल्यानंतर आता माझा खरा trek चालू होणार होता, कारण kp वॉटरफॉलला जायला मला हा पूर्ण डोंगर वरती चढून जायला लागेल. म्हणजेच मला एकदम घनदाट अरण्यातून, झाडाझुडपातून आणि निसरड्या वाटेतून हा प्रवास होणार आहे. खरं तर झेनिथ waterfall हा म्हणावा तसा इतकाही अवघड नव्हता, परंतु खरी मजा तर kp वॉटरफॉललाच येणार आहे. तर kp वॉटरफॉलचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ पहा माझा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा, कारण की trek संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला तर मग भेटूया kp वॉटरफॉलचा थरार अनुभवण्यासाठी भाग दोनमध्ये.